श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार पौर्णिमेचे तेवीस तोडगे. एक. शास्त्रानुसार प्रत्येक पौर्णिमेच्या सकाळी सकाळी पौर पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचे आगमन होते. म्हणून तर धनप्राप्ती करण्यासाठी इच्छा बाळगत असाल तर सकाळी या दिवशी नित्यकामातून निवृत्त होऊन पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीची पूजा करा आणि लक्ष्मीला घरी निवास करण्यासाठी आमंत्रित करा. त्यामुळे लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नेहमी बनून राहील. दोन. पौर्णिमेच्या रात्री घरात महालक्ष्मीसोबत विष्णूंची देखील पूजा करावी. पूजा एखाद्या ब्राह्मणाकडून करावली तर जास्त योग्य फळ मिळेल. तीन. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या आगमनानंतर साबुदाण्याची खीर मिश्र करून तयार केली पाहिजे आणि तो प्रसाद म्हणून माता लक्ष्मीला दाखवला पाहिजे. नंतर तो सर्वांनी ग्रहण केला पाहिजे. याने धनाच्या आगमनाचे मार्ग खुलून जातात. चार. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानाच्या मंदिरात हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि हनुमान चालिसाचा पाठ करावा. पाच. जर तुम्हाला तुमचे दाम्पत्य दाम्पत्य जीवन जन्मभर प्रेमपूर्वक ठेवायचे असेल तर कधीही पौर्णिमा किंवा अमावस्याच्या दिवशी शारीरिक संबंध ठेवू नका. सहा. प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री बारा ते वीस मिनिटे चंद्राकडे एकटक बघितल्याने जातकाच्या डोळ्याची ज्योत वाढते. सात. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानाचे तयार तोरण लाव लावल्याने घरातील वातावरणात सकारात्मकता येते. आठ. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी हळदीत थोडे पाणी घालून घरातील मुख्य दरवाजावर ओम किंवा स्वास्तिक काढायला पाहिजे. नऊ. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावून ओम रुद्राय नमः या मंत्राचा जप आवर्जून करावा. दहा. पौर्णिमेच्या दिवशी पाण्यात गंगेचे पाणी मिसळून आणि हातात कलश कुश घेऊन स्नान करावे. अकरा. श्रावणी पौर्णिमेच्या दिवशी पती पत्नी चंद्राला दुधाचे अर्घ व्हावा. त्यामुळे वैवाहिक जीवनात गोडवा राहण्यास मदत होते. बारा. पौर्णिमेच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी कच्च्या दुधात साखर आणि तांदूळ मिश्रून चंद्राला ओम श्री चंद्रमेय नम या मंत्राचा जप करावा किंवा ओम ए क्लीम सोमाय नम या मंत्राचा जप करताना चंद्राला अर्घ अर्पण करावे, त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारणा होते. तेरा. माता लक्ष्मी परमेश्वर पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडावर येते. सकाळी उठल्यानंतर पिंपळाच्या झाडासमोर काहीतरी गोड आणि पाणी अर्पण जरूर करावे. चौदा. या दिवशी दैनंदिन कामातून संन्यास घेऊन पवित्र व्हा. त्यानंतर हनुमानाच्या मंदिरात जाऊन मातीचा दिवा लावा आणि हनुमान चालिसा पठण करणे योग्य राहील. पंधरा. या दिवशी तुळशीची पाने किंवा बेलाची पाने तोडू नयेत. तसेच तुळशीची पाने भगवान विष्णूंची पूजा करावी. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र, विष्णू आरती पठण करणे लाभदायक ठरते. सोळा. पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाश आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो. पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशात काही वेळ बसल्याने मनाला शांतता मिळते. सतरा. चंद्राकडे काही काळ पाहिल्याने डोळ्यांना थंडावा मिळतो आणि रोषणाईही वाढते. असे मानले जाते की या दिवशी ध्यान करणे खूप फायदेशीर आहे. या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे तामसिक पदार्थ सेवन करू नयेत. तसेच नशेची पदार्थापासून दूर राहावे. अठरा. या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी नदी, तलाव तलावात स्नान केल्याने फायदा होतो. या दिवशी आंघोळ केल्याने अनेक पटीने फळ मिळते. जर तुम्ही कोणत्याही नदीवर स्नान करण्यासाठी जाऊ शकत नसाल तर घरी स्नानात गंगाजल मिसळा व स्नान करा. दहा. या दिवशी पितळ, चांदी, तांबे, सोन्याचे बनवलेले लक्ष कपडे झाकून मूर् लक्ष्मीची मूर्ती झाकून विधिवत पद्धतीने पूजा करावी. वीस. पौर्णिमेच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन देवी लक्ष्मीला अत्तर किंवा सुगंधित अगरबत्ती अर्पण करावी. ऐश्वर, सुख, समृद्धी आणि ऐश्वर यांची देवी लक्ष्मी आपल्या घरात कायम राहण्यास वास करो अशी प्रार्थना आपण करावी. एकवीस. विष्णू आणि लक्ष्मीसोबत शिवाचीही पूजा आवर्जून करावी. बावीस. पौर्णिमेच्या दिवशी नद्यांमध्ये स्नान करणे, कुटुंबाच्या सुखासाठी व्रत करणे, दानधर्म करणे आणि गरीब व ब्राह्मणांना अन्नदान करणे. पौर्णिमेच्या दिवसात पितरांना नैवेद्य दाखवावा. तेवीस. शुभ कार्य करण्यासाठी हा शुभ दिवस आहे. त्यामुळे या दिवशी भक्तां भक्तीनुसार शुभ आणि शुभ कार्य करावीत.
पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ दान करणे शुभ असते. तांदळा तांदूळ चंद्राशी संबंधित आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ दान केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. अशा प्रकारे जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.